शिर्डीतील मोबाईल क्षेत्रात आपल्या प्रामाणिक सेवेनं ग्राहकांची मने जिंकत अल्पावधीत नावारूपास आलेले प्रसाद आणि पंकज लोढा यांचे पुजारा टेलिकॉमच्या वतीने वर्षभर ग्राहकांसाठी विविध सण उत्सवानिमित्त ऑफर देत भेटवस्तू दिल्या जातात. त्यामुळे पुजारा टेलिकॉममध्ये ग्राहकांना मोबाईल खरेदी करण्याचा आनंद नेहमीच द्विगुणित होत असतो. आता सुद्धा रक्षाबंधन, पंधरा ऑगस्ट आणि गणेशोत्सव निमित्त दिनांक सात ऑगस्ट ते सात सप्टेंबरपर्यंत महिनाभर पुजारा टेलिकॉम ग्राहकांना विशेष धमाकेदार ऑफर आणली असून लकी ड्रॉच्या माध्यमातून करोडो रुपयांची बक्षिसे देण्यात येणार असून प्रत्येक मोबाईल खरेदीवर स्क्रॅच कार्ड द्वारे विविध दर्जेदार ब्रँडेड भेटवस्तू देण्यात येणार असल्याची माहिती पुजारा टेलिकॉमचे संचालक प्रसाद लोढा यांनी दिली आहे.
ओम साईराम. नमस्कार मित्रांनो, पुजारा टेलिकॉममध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपल्याला जसं माहितीच आहे, उद्या रक्षाबंधन, त्यानंतर पंधरा ऑगस्ट व गणपती महोत्सव या तिन्ही एकत्रित सणांसाठी पुजारा टेलिकॉम घेऊन आले आहे खास आकर्षक ऑफर. तर तुम्हाला मी ऑफर सांगू इच्छितो. तर तुम्ही बघू शकता का तुम्ही कोणताही मोबाईल घेतल्यानंतर हा तुम्हाला स्क्रॅच कार्ड आम्ही देणार आहे. या स्क्रॅच कार्डमध्ये तुम्ही स्क्रॅच केल्यानंतर जी वस्तू तुम्हाला लागेल ती आम्ही देऊ. तर तुम्हाला वस्तू दाखवून देतो मी. तर पहिली वस्तू आहे ती ही ब्युटी किट. या ब्युटी किट एकदम ब्रँडेड वस्तू आहे. त्यानंतर तीन कंटेनरचा सेट येतो आपल्याला घरात जो डेली यूजला काम येईल, तो बी एकदम दंडम आहे. त्यानंतर सहा बॉक्सचा कंटेनर आहे, तीन छोटे तीन मोठे बघू शकता आपण. आणि त्यानंतर ट्रॅव्हलिंग बॅग आहे. ही ट्रॅव्हलिंग बॅग सुद्धा तुम्ही बघू शकता. ही स्क्रॅच कार्डमध्ये तुम्ही स्क्रॅच केल्यानंतर जी वस्तू तुम्हाला लागेल ती आम्ही देणार आहोत. आणि असं कोणतंही बंधन नाही का दहा हजारचा मोबाईल आहे का लाख रुपयाचा मोबाईल आहे, कोणताही मोबाईल घ्या, तुम्हाला वस्तू हमखास फ्री भेटणार आहे. त्यानंतर झेब्रॉनिक्सची पॉवर बँक आहे. आणि दुसरी खास ऑफर आहे, अख्ख्या भारतात फक्त पुजारा टेलिकॉमच ही ऑफर देते. रिअलमीचा फिफ्टीन आणि फिफ्टीन प्रो जर तुम्ही घेतला तर तुम्हाला बोट कंपनीचे अडीच हजार रुपयाचे हेडफोन त्यासोबत अगदी फ्री आहे. म्हणजे याला कोणत्याही स्क्रॅच कार्डची किंवा कोणत्याही स्कीमची गरज नाही. तुम्ही मोबाईल घेतला तर हे हेडफोन तुम्हाला हमखास फ्री भेटणार म्हणजे भेटणार.
त्यानंतर अजून एक वस्तू आहे जी मोबाईल सोबत तुम्हाला कायम गरजेची आहे ट्रॅव्हलिंगमध्ये, झेब्रॉनिक्सची दहा हजार एम एचची पॉवर बँक. स्क्रॅच कार्डमध्ये तुम्हाला पॉवर बँक असली तर ही पॉवर बँक तुम्हाला मोबाईल सोबत फ्री भेटणार. त्यानंतर सगळ्यात मोठी आणि खुशखबर, पुजारा देत आहे दहा करोडपर्यंतचे प्राईज मोबाईल खरेदीवर. तर त्यात तुम्हाला T V, fridge, washing machine, ॲपलचा phone, scooty इत्यादी वस्तू दहा करोडपर्यंत. यासाठी काय करावं लागणार आहे, पुजारा टेलिकॉममध्ये तुम्हाला शॉपिंग करावं लागणार आहे. शॉपिंग केल्यानंतर तुमच्या नावाची चिठ्ठी आपण एका बॉक्समध्ये टाकणार आहे आणि एकतीस ऑगस्टपर्यंत जेवढ्या चिठ्ठ्या गोळा होतील त्यानंतर आपण त्याचा लकी ड्रॉ काढणार आहे. समजा पुजाराच्या स्क्रॅ या जॅकपॉटमध्ये आपल्याला काहीच लागलं नाही तर काळजी करू नका, माझ्या प्रिय ग्राहकांना मी नाराज होऊ देणार नाही. तर आपण माझ्यातर्फे पाच सायकल, एक एल ई डी टी V, एक आयपॅड, तुम्ही बघू शकता हा आयपॅड नाईन जनरेशन जो की बावीस हजार किमतीचा आहे व इत्यादी वस्तू मी माझ्यातर्फे देणार आहे. तर या ऑफरचा तुम्ही लाभ घ्या व अवश्य भेट द्या एकदा पुजारा टेलिकॉम, युनियन बँक समोर, रिंग रोड, शिर्डी. तर मी माझ्या प्रिय ग्राहकांना विनंती करेल की ही ऑफर नऊ ऑगस्टपासून ते नऊ सप्टेंबरपर्यंत म्हणजेच रक्षाबंधनपासून ते गणपती विसर्जनापर्यंत आहे. तर आपण याचा लाभ घ्यावा व एकदा अवश्य भेट द्या. ओम साईराम.